नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. आज आहे रंगपंचमी. रंगपंचमी निमित्त शेतकऱ्यांना महत्त्वाचे अपडेट आपल्यासाठी घेऊन येत आहे मित्रांनो. अतिवृष्टी अनुदान तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार याबद्दल महत्त्वाचे अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन येत आहे मित्रांनो. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार, यामध्ये काय पात्रता आहे, डबल नवीन काय निकष लावण्यात आलेले आहे, त्यासाठी आपल्याला शेतकरी आ- ओळखपत्र गरज आहे का, या सर्व प्रश्नाचे उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन येणार आहे मित्रांनो. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. आणि तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. चला तर आता महत्त्वाचे अपडेट थोडक्यात सांगूया मित्रांनो. मित्रांनो, अतिवृष्टी अनुदान तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता आजच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जवळपास शहाऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार मित्रांनो मार्च महिन्यातच, म्हणजे याच महिन्यात, पण कोणत्या तारखेला हे समोर सांगणार मित्रांनो. यासाठी काही निकष लावण्यात आलेले आहे. जे शेतकरी फार्मर I D म्हणजे शेतकरी ओळखपत्र काढले असेल तरी अशा शेतकऱ्यांना हप्ता मिळणार आहे, नसेल काढले तरी ज्या शेतकऱ्यांना हप्ता मिळणार मित्रांनो. फक्त महत्त्वाचे आठ आठ असणार आहे, शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड अपडेट असणे गरजेचं मित्रांनो. तसेच अतिवृष्टी अनुदान एकतीस मार्च रोजी शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. महाराष्ट्र शासनाचा जी आर प्रसिद्ध झालेला आहे, लवकरच त्याबद्दल सुद्धा आपण व्हिडिओ लवकर घेऊन येणार आहोत. आणि नमो शेतकरी योजनेचे शहाऐंशी लाख शेतकरी पात्र ठरले, त्यांना सुद्धा एकतीस मार्च रोजी दुपारी अकरा वाजता हे पैसे जमा होणार मित्रांनो. ते सुद्धा दोन हप्ते म्हणजे एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येणार मित्रांनो. शंभर टक्के खरी माहिती, जी आर सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. लवकरच आपल्या चॅनलवरती याबद्दल सविस्तर माहिती घेऊन येतो मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद.